नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद कन्या प्रशाला वाढवना या शाळेचे विद्यार्थी. आज आम्ही रक्तगट तपासणे हे प्रॅक्टिकल करणार आहोत. मुख्याध्यापक विठ्ठल मध्यवाड सर, मार्गदर्शक शेळके सर. यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: slide, lancet, swab, antigen A, antigen B, antigen D. प्रथम ज्या बोटाचा रक्तगट नमुना घ्यायचा आहे तो तो बोट आपण स्वॅबने स्वच्छ करून घेऊया. सर, आलं नाही सर, निघालं नाही.
हा, निघालं ना, निघालं की.
नाही, हा.
रक्त हा.
गेलं का सर?
असं प्रेस कर दोन्ही हातानं असं धर.
डबल करला व्हिडिओ.
हा.
चिरकायचं नाही सर, तुम्ही असं करा मला.
आलं की गो.
टॅप टॅप जास्त करू नका. स्वॅबच्या साहाय्याने आपण हे सर्व पुसून घेऊया. आता आपण पहिल्या रक्त नमुन्यावर अँटीजन ए टाकून घेऊया. दुसऱ्या रक्त नमुन्यावर अँटीजन बी टाकून घेऊया व तिसऱ्या रक्त नमुन्यावर अँटीजन डी टाकून घेऊया. ते स्लाइडच्या सहाय्याने आपण मिक्स करून घेऊया.
नका.
आता आपण निरीक्षण करून घेऊया. अँटीजन ए टाकल्या जागी स्पॉट निर्माण झाला नाही, अँटीजन बी टाकल्या जागी स्पॉट निर्माण झाला व अँटीजन डी टाकल्या जागी स्पॉट निर्माण झाला, म्हणून म्हणून हे रक्तगट बी पॉझिटिव्ह आहे. Thank you.